नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, सरकारने केली मोठी घोषणा. काय आहे पाहू आपण सविस्तर. केंद्रीय सरकारी कर्मचारी सध्या आठव्या वेतन आयोगाच्या प्रतीक्षेत आहेत. मोदी सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांना लवकरच नव्या आठव्या वेतन आयोगाची भेट दिली जाणार आहे. आठव्या वेतन आयोगाला स्थापनेला जानेवारी महिन्यात मंजुरी देण्यात आली, मात्र अजूनही नवीन वेतन आयोगाच्या समितीची स्थापना झालेली नाही. यामुळे सरकारी कर्मचारी संभ्रम अवस्थेत आहेत. दरम्यान नवीन वेतन आयोगाच्या अंमलबजावणी आधीच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारकडून मोठा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्रीय विधिमंडळाच्या म्हणजेच संसदेच्या पावसाळी अधिवेशनात केंद्रातील सरकारकडून राज्यसभेत केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युएटी संदर्भात मोठी माहिती देण्यात आली. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर ग्रॅज्युएटीसुद्धा लाभ मिळत असतो. मात्र ग्रॅज्युएटीच्या लाभासाठी सरकारने काही नियम तयार केलेले आहेत. 2021मध्ये केंद्रातील सरकारकडून राष्ट्रीय पेन्शन योजनेत म्हणजेच NPS धारक कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी लाभ देण्याचा निर्णय घेतलेला आहे. दरम्यान आता आता स्वायत्त संस्थांमध्ये काम केलेल्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिलासा देणारा निर्णय घेण्यात आला आहे. स्वायत्त संस्थेमध्ये काम करणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिलासा. राज्यसभेत केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांनी एका लेखी उत्तरात असे स्पष्ट केले आहे की 2021मध्ये लागू करण्यात आलेल्या राष्ट्रीय पेन्शन योजनेखाली केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ग्रॅज्युएटी नियम स्वायत्त संस्थेमध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांना आपोआप लागू होत नाही. मात्र केंद्र सरकारमधील कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी देताना त्यांनी स्वायत्त संस्थेमध्ये काम केलेले असेल तर तो कालावधी देखील सेवा कालावधी म्हणून मोजला जाणार आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा सेवा कालावधी वाढेल आणि साहजिक त्यांना अतिरिक्त ग्रॅज्युएटीचा लाभ मिळू शकतो. एकंदरीत केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी देताना कर्मचाऱ्यांनी स्वायत्त संस्थेमध्ये केलेली सेवासुद्धा त्यांच्या एकूण सेवा कालावधीमध्ये मोजली जाणार आहे. स्वायत्त संस्था म्हणजे अशा सरकारी नियंत्रणा किंवा संघटना असतात ज्या की त्यांच्या कामकाजात काही प्रमाणात स्वायत्त असतात. मात्र ही सुविधा संबंधित संस्थेने ग्रॅज्युएटीसाठी जे धोरण स्वीकारलेले असेल किंवा जे नियम स्वीकारलेले असतील त्या धोरणानुसार उपलब्ध करून दिली जाईल, अशी सुद्धा माहिती संबंधिताकडून समोर आली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.